नांदेडमध्ये खरीप हंगामाची तयारी करणाऱ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी हंगामपूर्व कार्यशाळा घेण्यात येत आहे. या कार्यशाळेत शेतकऱ्यांना बियांसह खाते घेताना फसवणूक टाळण्यासाठी माहिती देण्यात येते. त्याचबरोबर शासनाच्या योजनांचा लाभ कसा घेता येईल याबाबत मार्गदर्शन करण्यात येते. नांदेडच्या नायगावमध्ये आयोजित या कार्यशाळेला अनेक शेतकऱ्यांनी हजेरी लावली.
मी दीपेश देवरे, तालुका कृषी अधिकारी नांदेड. आज दिनांक 6 मे 2025 रोजी आमच्या पंचायत समिती सभागृह नायगाव या ठिकाणी तालुकास्तरीय खरीप हंगाम पूर्व शेतकरी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले आहे. तर या कार्यशाळेमध्ये आपण कृषी विज्ञान केंद्र सरोली येथील प्रमुख शास्त्रज्ञ माननीय श्री व्यंकट शेला साहेब यांना पण आमंत्रित केले आहे. त्याच पद्धतीने MFME योजनेअंतर्गत district resource person Shri Sunil Borgave sir हे सुद्धा या कार्यशाळेत आवर्जून उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यशाळेमध्ये सोयाबीन व कापूस खरीपातील इतर पिके या संदर्भात पॅकेज ऑफ प्रॅक्टिसेस आपल्याला काय घ्यावायचे आहेत, त्याचप्रमाणे सोयाबीन पिकाची उगवण क्षमता तपासणी, घरचे सोयाबीन बियाणे वापरणे का महत्त्वाचे आहे, सोयाबीन उगवण क्षमता तपासूनच आपण पेरणी का केली पाहिजे, तर या संदर्भात आपण आजच्या कार्यशाळेमध्ये डिटेल मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच पद्धतीने रुंद सरी वरंबा पद्धत, ब्रॉडबेड अँड फरो, तर रुंद सरी वरंबा पद्धत ही का महत्त्वाची आहे, त्याचं महत्त्व काय आहे, व रुंद सरी वरंबा पद्धतीने कशा पद्धतीने पेरणी केली जाते या संदर्भात पण आपण शेतकऱ्यांना आजच्या कार्यशाळेत मार्गदर्शन केलं आहे. आणि आमचे सुनील बोरगावे साहेबांनी शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी उत्पादक गटाचे महत्त्व व गट स्थापनेमुळे झालेला शेतकऱ्यांना लाभ, त्यांचा आर्थिक लाभ काय झाला या संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. त्याच पद्धतीने डॉक्टर अविनाश पोळ पाणी फाउंडेशन यांचे झूम ॲपद्वारे ऑनलाईन प्रशिक्षण हे सुद्धा आपण या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. व नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प असेल, जलधारा प्रकल्प असेल, तर याची सुद्धा माहिती आपण आजच्या कार्यशाळेत उपस्थित शेतकरी व कर्मचारी यांना देण्यात आलेली असून, तर जलधारा हा प्रकल्पाची मॅक्सिमम आजच्या कार्यशाळेत उपस्थित असलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या कार्यक्षेत्रात, आपल्या आपल्या गावात जाऊन व कर्मचाऱ्यांनी आपल्या कार्यक्षेत्रात जाऊन जलधारा या प्रकल्पाची जास्तीत जास्त माहिती स्थानिक लोकांपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून सामूहिकरित्या हा प्रकल्प घेण्यात येईल व त्याचा जास्तीत जास्त लाभ भूगर्भातील पाणी पातळी वाढण्यासाठी होईल. या संदर्भात आजच्या कार्यशाळेत.
Tanaji Shelgaonkar, Star Maharashtra news, Nanded.